अहो मी काय म्हणतो, तुम्ही काय सारखे आलो राहिले आहे?
अहो तुमचं इथं याच्यात अं, मोडलाय ना हात, म्हणून आले ते.
अहो पण तुम्ही त्याचा,
मग ते हाड बसून जाईल व्यवस्थित.
अहो तुम्ही आलो आलो त्याचा तुकडा करशाल बरोबर आहे आता.
आता लय बोला ते नाही तर टाकीन मी मोडून.
यो बाबू नका ना हो, तेवढ तेवढंच आहे मला.
हा? आता हलवलं बरं वाटतं ना तुम्हाला?
अं, तो लय ना लय दुखत आहे हो.
हा नाही हम्म. बरं वाटतंय का?
आता बरं वाटत बा.
हा. एवढाच मोडला.
तुम्ही वर केलं, वर केल्या बरं वाटलं.
हा इथंच मोडलाय मग.
तुम्ही ना बरं का, तुमच्याकडे डोकं जादा, वर केल्या बरं वाटलं.
हा
करा थोडं अजून वर करा. हा करा करा वर करा.
अजून वर करू. हा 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 नाही नाही सुजला नाही, होईल आता बरा.
दिसतंय का? सूज बीज नाही काही? हा
हम्म? हम्म.
हा ये बाबा, अरे, आता बरं वाटत आहे.
बरा झालाय ना? हा आता लय बायकोला नका सांगू काही पण करायला.
आता काय करा? हा
काय ग अजून चालूच येते?
अगं बाई त्याचा नवऱ्या त्या बायकोने हात मोडला ना त्याचा.
मग काय दारू पिल्ला होता का?
नाही हो,
हा
हा
रात्री अकरा बारा वाजता भांडणं झाले दोघांचे झोपात असताना.
हा. झोपत असताना <laughs> काय केलं मग तुम्ही झोपत असताना हात मोड?
गे घेतला ओढ होती ना, मग आता काय करते?
हा दहा सांगत असेल काही म्हणायला मग. तिनं घेतलं वडून हातात, दिसलं नसेल, लाईट जाते ना आता सध्या
हो.
हा.
पावसामुळं.
अंधार असेल मग तर मोडला, दुसरंच काय मोड.
आता हात कळालाय, बरं झालं हातच मोडलाय.
हो ना.
हम्म.
मी म्हणते काम माम
आई.
असे अँटिक.
आवरलं काय झालं का नाही त्याच्या असं?
बाबूराव एक दोन डायलॉग नाही हो म्हणा. तो उंदीर होता, तिला वाटलं माणसं हात होता.
हा.
हा
लाईट गेलेली होती.
अहो काय झालं, लाईट जाईल आणि तिने पण तिच्या याच्यावर उंदराने उडी मारली.
हा हा आय
तिला वाटतं याचा यांचाच हात आहे काय.
हा
अहो धरला ना हात आणि कटकन मोडला, पण उंदीर गेला पळून.
बरं झालं हात धरलाय पण.
हा ना, बरं झालं त्याने हात.
किती मस्त बायको आहे ना त्याची.
काय सांग
तिला माझ्याकडून घेऊन ये.
काल आत्या.
नाही मी तिला सांगेल हात कसा वाढायचा म्हणून.
हा ना, तुम्ही ट्युशन पाकून हो.
हा नाही नाही ते चांगला हात धरील ती मग व्यवस्थित प्रॅक्टिस.
आता सांभाळ घ्या, नाही तर ते पाय वाय अजून मोडून देईल तुमचे.
हा
हा. हे? हा जगन्नाथ.
मग <laughs> काही त्रास होणार नाही.
हा ना, हा
घरी गेले का जरा गोळ्या वगैरे घ्या, मी लिहून देते.
बर.
आणि अं, त्याला मलम लावा आणि अं, आराम करा भरपूर.
हा हा.
हात हलू.
ए, अरे पाया पाय देतो का रताळ्या?
काय हो
पाय दुखू राहिला सर.
तुला पेशंट कळत खाली
काय झालं तुमचं?
कुठला आहे हा?
काय काय माहित कुठलं आता चाल.
पाय दुख पाय दुखू राहिला.
हा पाय दुखतोय?
मग इकडे बोकाडी चालला बा पाया पाय देऊन.
अहो त्यांना बघायचं ना.
चोळ्या बाई तुम्ही.
हा मीच आहे.
हे तुम्ही चोळा हो चोळा, मला चोळ्या बरं वाट राहिलं.
बसा इथं बसा. हा
चोळा चोळीत राहा.
ए भाऊ
बसलाय बसलाय हात. आता आहे ना पेशंट आहे माझ्याकडं, तुम्ही असं करा ग- हात असा ठेवा आणि हलू नका जास्त.
हा बर.
जरा
आणि असं हा थांबा ना, पेशंट दिसत नाही का तुम्हाला? इकडं कुठं बोकांडी ठेविता का पाय पाय?
ए लय पेशंट अवघड आहे,
हा ना हे सटकन.
पाय दुखू
कुठेही पाय घालून राहिले. बरं सांगा.
तुम्ही ना हात असाच ठेवा आणि असाच घरी जा, आराम करा.
हा
आणि बायकोला काही नका आता हात बीत धरायला लावू.
नाही नाही
हा आराम करा.
या मग.
येऊ का?
अहो जरा थांबा आता, त्या पेशंटच्या अंगावर पाय ठेवी त्या.
हो तुम्ही ते किरसुनेवाडीचे का?
यवतमाळ.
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 तुम्हाला पाहिलं सारखं वाटत.
पाहिलं असेल तर कुठं बस गपचिप.
हा
काय झालंय पायाला तुमच्या?
मी पाहिलं होतं त्याला एकाच्या मकात घुसला होता बाटली घेऊन आगायला, तेव्हाच ओळखलं.
कोण हा?
हा नाही मा बायकून नाही मारलं.
त्याच्या बायकोने पा हात मोडलाय त्याचा. मग
हा एकाच्या शेतात घुसला आगायला आणि तिथं भला मोठा तो माणूस, अशी बॉडी बिडी त्याची, असं धरला हात तसा मोडून टाकला.
हा अगं बाई, मला म्हणे बायकोने हात मोडलाय रात्री ते.
हा आणि तो यायतला का अवदसावाडीचा आहे.
हा का?
हा, नाही केरसोनेवाडीचा तो, मी अवदसावाडीचा आहे, म्हणून मला माहिती बाबाराव येतो.
हा हा का?
हा
मला म्हणे बायकोने हात मोडलाय आणि रात्री तिला झोपेमध्ये हात वाढला तिनं म्हणे.
हा नाही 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 त- तसं काही समज तसं काही नाही.
बराच चालू दिसतोय
कोण तुम्ही?
तो.
हा
बाबू बाबूरावच नाव आहे ना त्याच.
चला ना मग आता तो मुरगाळ.
काय झालं पायाला? कस काय? असा ठेवा बरं पाय, सरळ करा ना पाय, उभा करा असा.
हा हा
कुठं दुखत? येत हा
ते हा अयो हा हा वा वा सुंदर एकदम
हा काय?
पाय सुंदर माझा.
हा पाय सुंदर आहे.
हा दुखातो ना पण तो.
हा
अयो
मुरगाळलाय बर का चांगलाच.
हम्म, चांगलंच मुरगाळलंय.
हम्म
त्याच्यामध्ये त्याच्या याच्यावरून हे गेलं
काय
बैलगाडीचं चाक.
पाय राहिला बरा तुमचा.
अहो ते लहान पोरं खेळत नाही का बैलगाडी घरात, तीच चाक.
देवा, मला वाटलं मोठ्या बैलगाडीचं चाक गेलं.
नाही मग मी कस काय पाय वाचलोच नसता.
मग तेच ना. आणि मग एवढ्या एवढ्या बैलगाडीच्या चाकाने मुरगळलाय पाय.
थोडं असं वर वर दाबी त्याला
हा
इडून दुखत,
हा कुठं? इथं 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 दुखतोय
इडून हे असं इड इडून दुखत. हा वा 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 वा
इथं. हा इथं दुखतो का?
एकदम भारी. हा निघली, निघू राहिले पा. तुम्ही चालू द्या तुमचं काम मस्त. हा इकडचं बी दुखायला लागले बा.
दोन्ही मुरगळले.
आता मुरगाला येते आता. हा इडून दा इडून दाबा असं व्यवस्थित
थांबा,
इथून दाबा.
दोन्ही पाय मुरगळले.
हा हा आता येत येत मग.
चालत एकटे आले तुम्ही?
हो
मग दोन्ही पाय मुरगळले तरी चालत आले.
नाही तो इड वर चढता चढता त्याच्या त्याच्यावर पाय ठेवलं ना तो बाबरावर, तो मुरगाला.
हा हा बरं वाटतंय का?
थोडं व्यवस्थित दोन्ही हाताने दाबले तर चांगलं वाटलं. बाकी
अहो मुरगळलाय, त्याला दोन्ही हाताने दाबायची गरज नाही.
नाही
मी दाबते बरोबर, मला माहितीये का तुम्हाला माहितीये?
कमी दाब.
काय
माझेच पाय आहे, दुसरं काय.
मग तुमच्या दाबायचे होते, घरी दाबायचे ना
घरी गेल्यावर दाब.
मग.
तस काय बायको आहे मा बायको बरोबर दाबून देईल.
आता तुम्ही माझ्याकडे आले ना पाय दाबा, माझ्याकडे आले ना मुरगाळा काढायला, मग माझं काम आहे ना,
हा नाही तुम्ही दाबायला एक नंबर.
माझं काम आहे, मी करते ना, है ना?
हो वा वा, लय भारी तुमचा
हा हा बरं वाटतं ना?
हात लय भारी. हम्म असं धराव ना आपटावा फरचीवर.
काय तंगड
हा
तुमचा पाय का
हा
काय तिथे म्हटलं
हा तिथंच तिथंच.
येत ना?
हा तिथंच मुरगाळला.
हा ते इकडं मुरगळ, अहो मुरगळत तिथं नाही, मुरगळत इथं, पण इथं रग लागली ना, नस नसेमुळं तो त्रास होतोय तुम्हाला तिथं.
नाही पण मा इथं दुखत. हा वर करू का मी पॅन्ट?
हा काय नाही नाही नको, राहू दे राहू दे राहू दे.
घरी येशाल का चोळायला?
नाही घरी नाही येत मी, नाही नाही इथंच या,
नाही मग मी तुमच्या घरी येत जाऊ का?
इथंच या जा, घरी नाही इथंच.
पैसे वाढव दिले
नाही नाही घरी नाही जमत, नाही नाही इथंच.
नाही वाढव दिलं तर
नाही नाही पैसे नाही, जेवढे आहे तेवढेच घेते मी.
काय?
इथं या, तुमचं चांगलं मालिश वगैरे करून देऊ पायाची, होऊन जातील बरं.
हम्म रात्रीच लय ठणकत हो, झोपूच देत नाही.
बायको आहे ना
कशाला?
घरी?
बायको आहे ना पण ती दाबूनच देत नाही.
हा मग तिला आहे ना, मी तिला सांगायचं, प्रेमाने बोलायचं
प्रेमाने बोललो तरी दाबून देत नाही.
नाही
तिला जमत नाही खास. तुमचं लय भारी दाबणं,
मग आता कसं करायचं?
तुम्हीच दाबून देता.
मग उद्या परत या
कशाला?
पाय दाबायला.
उद्या काय लय मी इथं थांबतो
नाही इथं थांबायची सोय नाही ना.
नाही.
नाही नाही
नाही मी लाटून घेईल
काय
पोळ्या.
नाही नाही जेवणाची सोय आहे, थांबायची सोय नाहीये.
नाही कोण राहत घरी?
हा
ठेवले का तुम्ही कोणी?
ठेवेल नाही, नवरा आहे माझा, घरचे नाही.
आवड तसं नाही, कामाला ठेवले का कोणी असं?
हा
<clears throat> ठेवले काही वाटत नाही तुमच्या फोन?
बाया आहे, माणसं आहे कामाला. मग आता काय करते?
मग आता घेतो थांबून आता काय तुमच्या का असेल ना झोपायला?
बर बघू काहीतरी.
हा
थांब.
तुम्ही चालता का जोडी?
नाही नाही, इथं थांबावं लागेल, पण जेवणाचे आणि राहण्याचे दोन्हींचे पैसे द्यावं लागेल.
पैसे गावात सारखे माझ्याकडे.
हा, मग आणि एक्स्ट्रा चार्जेस लागतील.
<laughs> हा कशाचे?
हे तुमचे सेवेचे करायचे रात्रीचे हात पाय वगैरे चोळायचे.
हा, बरं. मला काय रात्रीची सेवा भेटली तर पैसे द्यायला काय अडचण?
बरं वाटतंय ना आता? पाय तुमच्या दोन्ही ते आपण प्लॅस्टर करू.
मी मारे दोन्ही चोळून.
हा
हा माझ्या दोन्ही चोळून द्या.
हा, दोन्ही पाय तुमचे चोळून देता, त्याला प्लॅस्टर करू आणि मग दो, दोन दिवस आराम.
असं नाही होणार का तुम्ही माझी चोळा, मी तुमची चोळतो,
नाही, मला गरज नाही.
म्हणजे पैसे लागणार नाही ना?
नाही नाही नाही, पैसे तर घ्यावंच लागतील, असं कसं?
नाही हा नाही घ्यायला तयार आहे मी, पैसे तुम्ही द्या.
पेशंट तुमचे पाय मुरगळले ना.
नाही पण तुम्हाला मजा वाटेल ना मी दाबील तर.
नाही नाही नाही, मला काही गरज नाहीये. हा, मी लोकांचे रोज चोळीते.
काय?
मग काय पाय हात, मग कोणी ना कोणी येतच राहत ना, हात मोडला पाय मोडला.
हा हा आत बी लय दुखू राहिला माझा,
आता तुमचं तर हात का बरं दुखतो आता?
आताच दुखायला लागलं बोलल्यावर. हा ओ आयो आयो आ
एवढं दुखतंय? बापरे.
जरा इकडचा बी घ्या.
तुम्ही ना असं करा, माझ्याकडे काही इलाज नाहीये, तुम्ही हाडावाडा हाडावाल्याच्या डॉक्टरकडे जा.
हा तुम्ही कोण आहे मग?
मी हाडाचंच करते, पण माझं नॉर्मल आहे, मला हे जास्त अंगदुखीचं नाही कळत.
मग नाही तो एवढा चोळीत नाही ना डॉक्टर, फक्त तपासी तो काढून देतो, चोळीत नाही.
नाही नाही, ते आहे ना तुम्हाला आतमधून त्रास आहे, तुम्ही डॉक्टरकडे जा.
नाही आता नाही होते मला, तुम्ही तुम्ही चोळा ना.
नाही नाही, चोळायचं नाही, तुम्हाला चोळायची गरज नाहीये,
अहो तुम्ही
डॉक्टर तुमच्याकडे गेला बरोबर,
तुम्ही डॉक्टरकडे जा.
डॉक्टर गेला तुमच्या बरोबर कापून काढी.
हा, डॉक्टरकडे जा तर बरोबर.
काय आणि तुम्हाला काय पैसे लागते घ्या भो.
ठीक आहे, आजच्या दिवस थांबा तुम्ही इथं, नाही जर फरक पडला तर मग तुम्हाला डॉक्टरकडे जावं लागेल.
हा नाही मी कायम राहील तयार अशी सेवा असल्यावर.
नाही नाही, कायम नाही, एकच दिवस आमच्याकडे राहू शकता.
नाही
आता तुम्ही जाऊ शकत नाही घरी, म्हणून तुमची सोय करते राहायची.
ते कुठं बाहेर नाही जात का नवरा?
नाही नाही, ते नाही, ते पण हेच काम करतात.
लाईट आहे का जाते?
लाईट आहे का जाते रात्रीची?
नाही, लाईट जाते सर, लाईटीचा हा तो प्रॉब्लेम आहे तुम्हाला.
जाते मग उलट चांगले ना,
मला लाईट असल्या झोप येत.
मला लाईट असल्यावर झोप नाही.
हा का, बर चालेल, बसा तुम्ही, धरावं लागेल का?
हा कोण? हा
हळूच उतरा.
अयो कंबर बिल दुखायला लागलं. ओ
अरे अरे, उठा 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 उठा.
कंबर बी दुखायला लागलं.
अहो ऐका ऐका, हळूच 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 उठा,
मला खांद्यावर घ्या,
हळूच उठा, हळूच उठा,
हात घाला माझा तुमच्या हातावर.
हळूच उठा. या या या.
मी काय म्हणतो, पोट दुखू राहील, पोट द्या का?
नाही आता नाही, सगळं संध्याकाळी करू आपण तुमचं.
संध्याकाळी चालू ना, मी वाट पाहतो संध्याकाळ व्हायची.
हा हा चालेल, झोपा इथं, आराम करा. हा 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 चालेल, झोपा झोपा, आराम करा.
हा पाहतो मी.
हा चालेल, करा आराम, मग येते.
आईला आता संध्याकाळ व्हायची वाट पाहावं लागेल.